नमस्कार मंडळी, मी आहे मंदार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अमेरिकेतला मराठी सुतारच्या एका नवीन भागामध्ये. माझा पुढचा प्रोजेक्ट हा एका क्लायंटकरता असणार आहे. त्याला हवं असलेल्या गोष्टीचं त्या क्लायंटनी मला एक डिटेल ड्रॉइंग करून दिलं आहे. तर त्याच प्रोजेक्टकरता लागणारं सामान घ्यायला मी आत्ता बाहेर आलो आहे. मग विचार आला, मी जनरली सामान कुठनं घेतो त्या ठिकाणाची तुम्हाला एक टूर करवतो. तर मी आलो आहे होम डिपोमध्ये. चला तर बघूया Home Depot आतनं असतं तरी कसं. पण त्याच्या आधी एक नेहमीची विनंती, तुम्ही जेव्हा माझ्या एखाद्या व्हिडिओवरती एखादी कॉमेंट सोडता किंवा माझ्या व्हिडिओला लाईक करता तेव्हा यूट्यूब तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतं. तर मी आशा करतो तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईबही केलं असेल. केलं नसेल तर ते प्लीज करून घ्या. आणि तुम्ही मला जे मेसेजेस थ्रू किंवा व्हॉट्सॲप थ्रू तुमचे अभिप्राय कळवता तेच जर तुम्ही ते खालती कॉमेंटमध्ये सोडलेत तर ते सगळ्यांना वाचता येतील आणि त्याचा उपयोग माझ्या चॅनलकरता पण होईल. तर प्लीज माझ्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया Home Depot आतनं असतं तरी कसं. चला तर मग. Home Depot हे दुकान तुम्हाला अमेरिकेत सगळीकडेच दिसतं. प्रत्येक गावात निदान एक तरी असतंच. हे वालं Home Depot माझ्या घराच्या अगदीच शेजारी आहे. सो मला इथून सामान नेणं खूपच कन्व्हिनियंट पडतं. छोटंसं Home Depot तुम्हाला कुठेही नाही दिसणार. सगळीच ही भली मोठी दुकानं असतात. झाडांपासून ते सिमेंट कॉन्क्रीटपर्यंत आणि लाकडांपासून ते अप्लायन्सेसपर्यंत सगळं काही इथे मिळतं. तुम्हाला जर साईजचा अंदाज द्यायचा झाला तर ऑलिम्पिक साईजचे स्विमिंग पूल शेजारी शेजारी चिटकून लावले तर आठ पूल मावतील एवढं मोठं हे दुकान असतं. आत शिरल्या शिरल्या हा हाडांचा सापळा. <laughs> घाबरू नका, इथे कवटे आणि सापळे नेहमी नाही मिळत. फक्त हॅलोविन जवळ आलं की हे दिसतात. हॅलोविन आता दोन महिन्यांवर आलाय, म्हणून हे सगळं पुढे डिस्प्लेवरती. इथे काय काय मिळतं पेक्षा काय मिळत नाही हे सांगणं कदाचित सोपं आहे. इलेक्ट्रिकल, प्लंबिंग, पेंटिंग, फ्लोरिंगचं सामान, सगळ्या प्रकारची टूल्स आणि तुम्ही म्हणाल ते हार्डवेअर इथे तुम्हाला मिळेल. प्लायवूड आणि इतर लाकडाचे प्रकार हे शेवटच्या आईलमध्ये मिळतात. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलेलं की इथे पाईन हे सगळ्यात कॉमन लाकूड आहे आणि दुकानांमध्ये पाईनचे डोंगर असतात. हेच ते पाईनचे कॉमन बोल्ट्स. रेडवूडचं लाकूड कदाचित तुम्हाला फोटो फ्रेमच्या माझ्या व्हिडिओमधून आठवलं असेल. इथे इतर प्रकारची हार्डवूड्स पण मिळतात, पण कलेक्शन जरा लिमिटेड आहे आणि किमतीला पण जरा महाग असतात. आता पाईनचे आधीचे बघितलेले डोंगर हे टेकड्या वाटाव्यात अशी ही आईल. पूर्ण आईल भरून पाईनचे कॉमन कन्स्ट्रक्शन करता वापरले जाणारे बोर्ड्स.
माझ्या यादीमधला मेन आयटम म्हणजे प्लायवूड, ते आधी घेतो. तसं म्हटलं तर Home Depot मध्ये प्लायवूडचं बरंच कलेक्शन आहे आणि किंमत पण तशी खूप महाग नाही आहे. मला एखाद शीट जर हवी असेल तर मी इथूनच घेतो. जर जास्ती शीट्स हवे असतील तर इथे लाकडाची एक मोठी वखार आहे, तिथे जाऊन घेतो. ती पण दाखवीन कधीतरी. चार फूट बाय आठ फूट ही प्लायवूडची स्टँडर्ड साईज आहे. <laughs> आणि सगळ्यात वरचा किंवा सगळ्यात पुढचा आयटम कधीच घ्यायचा नाही हा नियम पाळून आणि खूप कष्ट करून मी तिसरी शीट घेतली. चार फूट बाय आठ फूट ही प्लायवूडची स्टँडर्ड साईज आहे. एवढ्या मोठ्या शीट्सची ने आण करण्याकरता इथे या स्पेशल प्रकारच्या ट्रॉल्या असतात. आता एक अख्खी शीट घेऊन जायला माझ्याकडे काही ट्रक नाही किंवा टेम्पो नाही. माझ्या गाडीच्या डिकीत अर्धी शीट पण नाही मावत. त्याचं सोल्युशन म्हणजे इथे मागे एक पॅनल सॉ असते. तुम्हाला हवे असलेल्या साईजमध्ये इकडची लोकं तुम्हाला प्लायवूडची शीट कट करून देतात. तसं म्हणायला पाच कटचीच लिमिट आहे, पण तुम्ही जरा गोड बोललात तर इथली लोकं पाचचे सात झाले तरी काही म्हणत नाहीत. आणि या सॉवर जेवढं ॲक्युरेट कापणं शक्य आहे तेवढं ॲक्युरेट पण कापून देतात. आता Home Depot मध्ये स्वस्त लाकूड मिळवण्याची एक टिप जी खूप लोकांना माहीत नाही आहे ती म्हणजे इथे दुकानाच्या मागच्या बाजूला जिथे ही सॉ असते तिथे हा कल असा लिहिलेला सेक्शन असतो. लोकांनी डिस्कार्ड केलेले किंवा रिटर्न केलेले, थोडे डॅमेज झालेले असे लाकडाचे पीसेस इथे ठेवतात आणि त्यावर सत्तर टक्क्याचा डिस्काउंट असतो. माझी इथे नजर गेली तर मला ही प्लायवूडची अख्खी शीट दिसली. त्यावर काही स्क्रॅचेस होते आणि कोपऱ्यांचे टवके पण जरा तुटलेले. इथे काम करणाऱ्या माणसांशी जरा गोड बोलण्याचा अजून एक फायदा म्हणजे त्यांनी मला ही नव्वद डॉलरची अख्खी शीट फुकट दिली. हो हो, नव्वद डॉलरची शीट शून्य डॉलरला दिली आणि वर ती गाडीत मावेल अशा साईजमध्ये त्यांनी मला ती कापून पण दिली. तुम्ही जर Home Depot मध्ये लाकूड घ्यायला आलात तर कल सेक्शन बघायला विसरू नका. माझं मेन काम झालंय, आता काही स्क्रू घ्यायचे आहेत. स्क्रू आणि खिळ्यांची पण इथे अख्खी आईलच आहे. हजारो प्रकारचे स्क्रूज इथे मिळतात. आपल्या कामाकरता नक्की कुठला स्क्रू पाहिजे हे ठरवणं कधीकधी खूपच कठीण जातं, पण इथले कर्मचारी खूपच हेल्पफुल आहेत. त्यांना विचारलं तर तुमच्याबरोबर तुम्हाला हवा तो स्क्रू मिळेपर्यंत तुमची मदत करतात. मला हवे आहेत ते म्हणजे स्पॅक्स या कंपनीचे हे मल्टी मटेरियल स्क्रूज.
आता पुढचा स्टॉप म्हणजे स्प्रे पेंट आणि वूड स्टेन. पेंटचं पण इथे भलं मोठं सेक्शन आहे. तुम्ही जर कुठलं सॅम्पल घेऊन गेलात तर वाटेल त्या शेडचा रंग तुम्हाला इथे मिक्स करून ते देतात. आणि कुठल्याही रंगाच्या दुकानात असतात तशी त्यांचीच शेडची कार्ड तर आहेतच. आता पेंटची पण एक टिप, ही पण कदाचित बऱ्याच लोकांना माहिती नसते. तुम्हाला जर कुठलाही शेडचा रंग चालणार असेल, म्हणजे कुठला स्पेसिफिक रंग असा नको असेल, तर इथे ऊप्स पेंट अशी एक रॅक आहे. शेड चुकलेले कॅन्स जे लोकांनी डिस्कार्ड केलेत ते इथे ऐंशी ते नव्वद टक्के डिस्काउंटमध्ये विकतात. पण यावेळी मला हवे आहेत ते म्हणजे स्प्रे पेंटचे कॅन आणि काही वूड स्टेन्स. आता माझ्या लिस्टमधल्या सगळ्या गोष्टी घेऊन झाल्यात, पण निघायच्या आधी तुम्हाला दोन तीन सेक्शन अजून दाखवतो आणि मग निघतो. हे आहे टूल्सचं सेक्शन. सगळ्या प्रकारची आणि सगळ्या ब्रँड्सची टूल्स इथे मिळतात. अनफॉर्च्युनेटली गेल्या काही वर्षात दुकानांमधून माल चोरण्याचं प्रमाण कॅलिफोर्नियामध्ये जरा वाढलंय. आता गव्हर्नमेंट पॉलिसी, पोलीस कारवाई यामध्ये न जाता कॉमन लोकांकरता एक अडचण म्हणजे बऱ्याचशा गोष्टी कुलूपबंद रॅक्समध्ये ठेवलेल्या असतात. आपल्याला जर काही हवं असेल तर इथे काम करणाऱ्या लोकांना बोलवून सांगावं लागतं. मग ते तो आयटम डायरेक्ट चेकआउटच्या इथे घेऊन जातात. असो, या टूलला तुम्ही नक्कीच ओळखलं असेल. ही आहे मायटर सॉ. सगळ्या साईजच्या आणि सगळ्या ब्रँडच्या मायटर सॉ इथे मिळतात. माझी मायटर सॉ पण मी इथूनच घेतली आहे. पॉवर टूल्स बरोबर हँड टूल्सचं पण बरंच मोठं कलेक्शन इथे आहे. अर्थातच ती पण कुलूपबंद कॅबिनेट्समध्ये. आता washing machine, fridge, cooking range असे सगळे अप्लायन्सेस पण इथे मिळतात. आणि त्याबरोबर इलेक्ट्रिकलचं पण एक मोठं सेक्शन आहे. एक शेवटचं सेक्शन जे तुम्हाला दाखवायचं आहे आणि जे तुम्हाला आवडेल ते म्हणजे गार्डन सेक्शन. बागकामाकरता लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथे मिळतात. माती, खत, कुंड्या आणि मुख्य म्हणजे शेकडो प्रकारची झाडं आणि रोपं. होम डिपोमध्ये मी तसं म्हटलं तर कितीही वेळ काढू शकतो. अशी तर दाखवायला अजून बरीच सेक्शन्स आहेत, पण मला इथे येऊन ऑलरेडी दीड तास झालाय. आता चेकआउट करतो आणि घेतलेलं सामान गाडीत लोड करतो. गाडीच्या मागच्या सीट्स आडव्या पाडल्या की तशी बरीच जागा मोकळी होते. आणि ऑलरेडी आपण प्लायवूडची शीटचे तुकडे पॅनल सॉवरती करून घेतलेत, सो ते लोड करायला पण एकदम सोपे आहेत.
गाडीत सगळं सामान लोड करून झालंय. स्क्रू, पेंट, पॉलिश या छोट्या मोठ्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या पण मी घेतलेल्या आहेत. आणि आता सरळ जातो घरी आणि कामाला सुरुवात करतो. पण तुमची तुर्तास इथेच रजा घेतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या भागात. पुढच्या भागात हा क्लायंटचा प्रोजेक्ट आपण पुरा करणार आहोत. आशा करतो तुम्हाला होम डिपोच्या टूरचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला या व्हिडिओत काय आवडलं हे नक्की खालती कॉमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला पण लाईक करा आणि तुमच्या सगळ्या व्हॉट्सॲप ग्रुप्सवरती याची लिंक नक्की पाठवा. तुम्हाला भेटतो पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.